Audio Jungle.
सीधा करो यार.
हो गया, हो गया, हो गया, हो गया.
लिया मैंने, वहाँ पे चढ़ के लिया.
अरे, ए, पतरा गरम है.
पीछे हो जाओ सब लोग.
ए, पतरा गरम है, पानी लगेगा, पतरा उड़ेगा.
पीछे हो जाओ. तुम लोग अभी
पतरा.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी उभा आहे गोल्डन नेस्ट सर्कल या ठिकाणी, मीरा भाईंदर शहरातील चौक आणि याच चौकाच्या बाजूला असलेला आझाद नगर, जो या ठिकाणी आरक्षित भूखंड आहे आणि याच ठिकाणी 100 ते 150 परिवार जे आहेत या ठिकाणी राहत होते. आपण पाहतात माझ्या पाठीमागे पुरा संपूर्ण राख रांगोळ झालेले आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेल. सांगू इच्छितो की मीरा भाईंदर शहरात सकाळी 6:30च्या सुमारास या ठिकाणी आग उसळली व ती आग एवढ्या मोठ्या प्रमाणात होती. मीरा भाईंदर शहरातील आगीचे जे मोठमोठे लोंढे होते ते मीरा भाईंदर शहरातील लोंढे बोरिवली दहिसर परिसरातील लोकांना दिसत होते. एवढी मोठी आग मीरा भाईंदर शहरामध्ये प्रथमच लागलेली आहेत आणि या ठिकाणी आपण पाहत आहात 60च्या जवळपास परिवार या ठिकाणी, परिवाराचे जे घर आहेत ते उद्ध्वस्त झाले आहेत. आयत्या वेळी या ठिकाणी जे राहणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी या सर्व विषयाची जाण घेतली आणि त्यामुळे कुठेतरी प्राण वाचले, परंतु दोन व्यक्ती जे आहेत सिरियस आहेत आणि आपण पाहत आहात की या ठिकाणी अनेक संसार जे आहेत उद्ध्वस्त झाले आहेत. मीरा भाईंदर शहरामध्ये प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात आग लागली आणि होत्याचं नव्हतं झालं अशा पद्धतीने या मीरा भाईंदर शहरामध्ये आग लागली आणि त्या आगीचा प्रसार संबंध महाराष्ट्रभर काही काळात, काही क्वचितच काळामध्ये झाला. मीरा भाईंदर शहराचे ओवळा माजिवडा विधानसभा क्षेत्राचे आमदार प्रताप सरनाईक यांच्या कानापर्यंत जेव्हा ही वार्ता पोहोचली तेव्हा तुरंत त्यांनी आमदार साहेबांनी तुरंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना सर्व सविस्तर रिपोर्ट सांगितला. मीरा भाईंदर शहरामध्ये दुःख, आग आणि आगीचे लोंढे हा सगळा विषय ऐकल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पाऊल उचलत या ठिकाणी आमदार प्रताप सरनाईक साहेबांना सांगितलं की त्या ठिकाणी असणारे जेवढेही परिवार आहेत त्यांची नोंदी घ्या, त्या सर्व परिवारांना पुनर्वसन करून दिले जाईल असं या ठिकाणी सांगितलं. ज्या वेळेस एका पत्रकाराने विचारलं की बाबा हा जो आहे आरक्षित भूखंड आहे, परंतु आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं की आरक्षित जरी असेल तर त्या ठिकाणी माणसं राहत होते आणि माणसांसाठीच प्रशासकीय व्यवस्था असते, माणसांच्या हितासाठीच प्रशासकीय व्यवस्था असते. कायदा सुव्यवस्था जो आहे तो सर्व कायदा जो आहे सर्व जनतेसाठीच असतो आणि जनतेचं भलं करणं हे माझं कर्तव्य असं ठामपणे सांगून आमदार प्रताप सरनाईक यांनी या ठिकाणी जे आहे सर्व जनतेचं ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले त्या सर्वांना आम्ही या ठिकाणी त्यांना त्यांचं घर पुनर्वसन करून दिलं जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच परिसरामध्ये आपण पाहतात एक मस्जिद आहे व त्याच्याच पाठोपाठ एक मंदिरही आहे. त्याही विषयाचं जो आहे त्यालाही का कुठल्याही प्रकारचं आच येऊ दिली जाणार नाही असं या ठिकाणी सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यावरती विश्वास दाखवत आमदार प्रताप सरनाईक यांनी आज या ठिकाणी असलेल्या जनतेला आश्वासन दिलेलं आहे. चला तर मग पाहूया मीरा भाईंदर शहरामध्ये झालेला आगीचा डोम आणि त्यामुळे झालेले अनेक परिवार जे उद्ध्वस्त झालेले आहेत त्याबद्दल आमदार प्रताप सरनाईक यांनी काय माहिती दिली पाहूया पुढील व्हिडिओ. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोग नाश्ता कर रहे हैं। तो शिवसेना का ये समाज सेवा का व्रत है और उस व्रत के माध्यम से हम लोग काम कर रहे हैं. आज लोगों ने देखा है, कुछ राजनेता तो आते हैं, चमकेगिरी करके निकल जाते हैं, मगर हम कुछ लेके आए. मैं पहले विधान भवन में गया क्योंकि यहाँ पे चमकेगिरी करने की मुझे जरूरत नहीं. मेरे कार्यकर्ता यहाँ पे काफ़ी है. हमारे सचिन मांजरेकर सुबह से यहाँ पे है 5:30 बजे से, तो वो लोगों की सेवा कर रहे थे, उनको चाय, कॉफ़ी, नाश्ता जो भी सुविधा देनी चाहिए वो लोगों को दे रहे थे. मैंने जैसे ही अधिवेशन 11 बजे चालू हो गया, 11 बजे कर 8 मिनट में मैंने ये सवाल उठाया कि मेरे कॉन्स्टिट्यूंसी में आज़ाद नगर नाम की मीरा भाईंदर शहर में एक झोपड़पट्टी है जिसमें 40 से 50 झोपड़े जल के खाक हो गए. एक चौरसिया नाम का जो इंसान था वो मृत्युमुखी हो गया. हमारा जो फायर ब्रिगेड का कर्मचारी था उसको भी बेचारे आग के लपेट में आके उसको भी हॉस्पिटल में एडमिट करना पड़ा. तो ये घटनाएं निंदनीय है और ऐसी घटना नहीं होनी चाहिए. तो हमने तुरंत कहा कि MMRDA के जो खाली घर है वो मीरा भाईंदर शहर के लोगों को इस मिलने चाहिए. तो मुख्यमंत्री जी ने इसके ऊपर उपाय किया क्योंकि उप मुख्यमंत्री उस वक्त सभागृह में थे. उन्होंने कहा मैं मुख्यमंत्री जी से बात करके इसके ऊपर जल्दी से जल्दी निर्णय लेने को कहता हूँ. मुख्यमंत्री जी ने संजय काटकर जो महापालिका के कमिश्नर है उनसे बात की, उनको कहा कि इन सभी लोगों को बिल्कुल वहाँ से हटाया नहीं जाएगा, जो घर रेसिडेंशियल लोग हैं उनको पूरी की पूरी मदद कीजिए. और साथ में जो व्यापारीकरण है और जितने अपने स्वार्थ के लिए लाखों रुपए कमाने के लिए अगर कुछ टपरे बनाए और वो व्यवसाय करे तो उसका मैं समर्थन नहीं करूंगा, मगर जो गरीब लोग यहाँ पे रह रहे हैं उनका झोपड़पट्टी पुनर्विकास योजना के अंतर्गत जो 250-300 झोपड़े रहेंगे, क्योंकि ये रिजर्वेशन का प्लॉट है, कॉर्पोरेशन का सामाजिक वनीकरण का ये जगह है, कुछ लोगों ने इसका TDR लेके खा गए, मगर हम उस पर जाते नहीं है. दिल के गरीबों को उनका पक्का घर मिलना चाहिए, तो ये योजना का इम्प्लीमेंटेशन जल्दी से जल्दी होना चाहिए, ऐसे मुख्यमंत्री जी ने कहा. और साथ ही में जब तक ये लोग दूसरी जगह नहीं ढूंढते तब तक इनके लिए टेम्पररी स्ट्रक्चर बनाने के लिए, शेल्टर बनाने के लिए मुख्यमंत्री जी ने आदेश दिया. उसका खर्चा भी नगर विकास डिपार्टमेंट जो मुख्यमंत्री जी का है वो करेंगे। तो जो भी सुविधा है वो सुविधा हम देने की कोशिश हमारे परिसर के नागरिक को देते हैं, क्योंकि आज़ाद नगर के लोगों ने डरना नहीं चाहिए, बल्कि उनके साथ शिवसेना पूरी की पूरी है। शिवसेना के विधायक प्रताप सरनाईक और शिवसेना के प्रमुख और मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब भी उनके साथ है। डरने की जरूरत नहीं है। अपना जो भी कमेटी है वो जल्दी से जल्दी बना के स्लम रीडेवलपमेंट स्कीम में ये अगर प्रपोजल जाएगा तो उनको मुफ्त में पक्के घर भी मिल जाएंगे और साथ में महानगर पालिका को 35% जो जगह सामाजिक वनीकरण के लिए वो भी मिल जाएगा।
पाणी.
आणि इथे ना लाकडाचं हे पण होतं.
खतरनाक है।
কোথায় রয়েছো তোমরা? কোথায় রয়েছো তোমরা? আমরা এই পারে রয়েছি।
भारी लग गया है। वो अंदर वो लोग, वो लड़के लोग क्या कर रहे हैं?
वो आगे बढ़ के आ रहे हैं ना, उनका घर है उधर। अच्छा, तो वो बचाने की कोशिश कर रहे हैं, वो इधर आगे तक आगे आए।